Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj. Kolhapur जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यातील कसबा नूलमध्ये भारतीय प्राचीन आध्यात्मिक अधिष्ठान लाभलेल्या सुप्रसिद्ध श्री सुरगीश्वर संस्थान मठ सुक्षेत्र या मठाला अत्यंत प्राचीन अशी परंपरा लाभलेली आहे. या मठाद्वारे कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या पाच राज्यातील सद्भक्तांच्या उद्धारासाठी विविध धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक कार्याद्वारे अनेक उपक्रम राबवले जातात.
कुठल्याही घटना या आयुष्यात जे घडत असतात ते सहजासहजी कुठल्याच घडत नसतात, त्यासाठी काहीतरी कारणं असतात आणि ते कारण मीमांसा हे स्वामीजी जाऊन आपल्याला योग्य मार्गदर्शन करत असतात.
अत्यंत भक्तिमय वातावरणात या ठिकाणी सुरगीश्वर मठाचे मठाधिपती श्री गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी यांनी गुरुपौर्णिमेचा सोहळा संपन्न केला.
गुरु आमचे असे आहेत, देव म्हणजे देश मानणारे आहेत. अज्ञानाला विज्ञानाची सांगड घातली तरच आध्यात्मिक हाताने हाताळता येतंय आणि ह्या जगात जगता येतंय आणि बघता येतंय, असं आमच्या गुरुजींचं मत आहे.
कसं जगायचं, हे जे जीवन कला जे आहे ते आनंददायी कसं राहील यासाठी ते मार्गदर्शन करत असतात.
लिंगधारणा म्हणजेच शिवदीक्षा अय्याचार या विधीसाठी आज आम्ही सुरगीश्वर मठामध्ये उपस्थित झालेलो आहे. गुरुवर्य चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्याकडून माझी स्वतःची दीक्षा झाली आणि या मठामध्येच आज मी शिष्य असून माझ्या मुलाला आज आपल्या धर्माचे आचरण आणि आपला धर्म आणि आपल्या धर्माबद्दलची गोडी आणि त्याचे संस्कार देण्यासाठी गुरुपौर्णिमेच्या निमित्त सुरगीश्वर मठामध्ये आज मी परत एकदा उपस्थित झालेलो आहे.
गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी ज्यांनी माझ्या सामाजिक, राजकीय, सहकार आणि शिक्षण क्षेत्रामध्ये मला घडवण्यामध्ये जे योगदान दिलं त्या सर्व गुरुजनांच्या चरणी नतमस्तक होऊन मी त्यांना गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं शुभेच्छा देऊ इच्छितो. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील सर्व राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, शिक्षण क्षेत्रातील, सहकार क्षेत्रातील ज्यांनी मला घडवण्यामध्ये आणि मला मार्गदर्शन करण्यामध्ये आणि इथंपर्यंत पोहोचवण्यामध्ये माझे गुरु म्हणून ज्यांनी काम केलं त्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन त्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो.
ते बावीसशे लोकांचा महाप्रसाद करण्यात आला आणि त्याचं वाटपही एकदम सुस्थितीत सगळ्यांना व्यवस्थित करण्यात आलं.
आपण सर्व भाग्यवान आहोत. या नुल गावामध्ये सुरगेश्वर मठ आहे. आपले महास्वामीजी आपल्याला वेळोवेळी विविध विषयाच्या अनुषंगाने मार्गदर्शन करतात आणि आपल्या सर्वांचे ते गुरु आहेत.
गुरुविना कोण दाखविलवा.
श्री गुरुभ्यो नमः. प्रातस्मरणीय श्री गुरु सुरगीश्वर श्री गुरु चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजींच्या कर्तृत्व शक्तीला भक्ती प्रणिपात करून आज ह्या भारत देशामध्ये गुरुला अत्यंत श्रेष्ठ स्थान दिलेलं आहे. गुरु गोविंद दोनोकडे हे का कोकेल आहे पाय म्हणून आपण गोविंदाच्या वाक्य ऐकलेलं आहे. म्हणजे गुरु आपल्याला ह्या जीवनामध्ये अत्यंत श्रेष्ठ स्थान आहेत. म्हणजे भारत देशा असू दे, अनेक प्रांत देश असू दे, आपल्या गुरु अत्यंत मानव जन्माला श्रेष्ठ आहे. त्यासाठी शिक्षकां दिवसासाठी आपण शिक्षकांना गौरव देत असते. आज गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंचं वंदन करायचं, म्हणजे आपल्या जीवनात दीक्षा देऊन आणि यशस्वी मार्ग दाखवला त्या गुरूंच्यासाठी आज गुरुपौर्णिमा निमित्त आज सुरगीश्वर मठामध्ये अत्यंत सद्भक्तांना मिळून आजोबांची गुरुपौर्णिमेचा गुरुवंदन कार्यक्रम फार मोठ्या पद्धतीने केलेला आहे. भारत देश अनेक देशांचा उदाहरण दिलेला देश म्हणजे आपल्या श्रेष्ठ देश आहे. श्रेष्ठ करण्यासाठी अनेक संत महंतांच्या गुरुच्या योगदानातून ह्या गुरुपौर्णिमा झालेल्या आहेत. असाच प्रत्येक वर्ष ह्या गुरुपौर्णिमा साजरा होणार आहेत आणि सगळ्या सद्भक्तांना ह्या गुरुपौर्णिमेचा मंगल आशीर्वाद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, सुरगीश्वर मठ, नुल.